मोसंबीला बाजारात कवडीमोल भाव, संतापलेल्या शेतकऱ्याने मोसंबी बागेवर फिरवली जेसीबी. संतापलेल्या शेतकऱ्याने मोसंबी बागेवर फिरवली जेसीबी. प्रतिनिधी पंढरीनाथ माळकरी यांनी दिलेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील बारसवाडा येथील शेतकरी पांडुरंग पाटील गटकळ यांनी फिरवला अडीच एकरवर मोसंबी बागेवर जेसीबी. जालना जिल्ह्यात हा मोसंबी उत्पादक जिल्हा म्हणून संपूर्ण राज्यात व देशभरात प्रसिद्ध आहे. कारण या भागातील व परिसरातील शेतकरी मोठ्या प्रमाणात मोसंबी बागाची लागवड करतात, परंतु मार्केटमध्ये दहा ते पाच रुपये प्रति किलो भाव मिळत असल्यामुळे लागवड केलेला खर्च व औषधी फवारणी तसेच खत यांचा सुद्धा पैसा निघत नसल्यामुळे शेतकरी त्रस्त झाला असून त्याने मोसंबीच्या बागावर फिरवली जेसीबी.